मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 859 क्विंटल, कमीत कमी दर 3725, जास्तीत जास्त दर 4537, सर्वसाधारण दर 4306. नाशिक आवक आहे 26 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4436, सर्वसाधारण दर 4225. परभणी आवक आहे 19 क्विंटल, कमीत कमी दर 4430, जास्तीत जास्त दर 4430, सर्वसाधारण दर 4430. सोलापूर आवक आहे 78 क्विंटल, कमीत कमी दर 3730, जास्तीत जास्त दर 4555, सर्वसाधारण दर 4350. वर्धा आवक आहे 694 क्विंटल, कमीत कमी दर 3576, जास्तीत जास्त दर 4081 रुपये, सर्वसाधारण दर 3826. वाशिम आवक आहे 384 क्विंटल, कमीत कमी दर 3877, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4111 रुपये. हे होते महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. वेगवेगळ्या बाजार समित्यांमधले बाजारभाव बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.